त्यांना ध्येयाकडे जाण्यास मार्ग दाखवला. पण मला यामध्ये एक गोष्ट अशी कळाली की जेव्हा आपण आपल्या यशाकडे जातो तेव्हा आपले घरचे, आपले गावातले आपल्याला कसे विरोध करतात, आपल्याला कसे आडवे येतात, हे मला यामधून कळालं. यांना केस फेल झाली, लव्ह मॅरेज केलं, असे कितीतरी वाईट आरोप त्यांच्यावर लावले होते, पण त्या आरोपांनी त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नव्हता. त्या आरोपांची त्यांना सवय झाली होती. तसं आपल्यावर सुद्धा आपण मोठी झेप घेत आहोत, तसं आपण आपल्या वाटेमध्ये सुद्धा तशी संकट येतात, तेव्हा आपण सुद्धा अशा संकटांना या प्रकारे मात दिली पाहिजे. मला ह्या पुस्तकामधून कळालं. त्यांनी आपलं शिक्षण कशा चांगल्या प्रकारे पार केलं आहे हे मला यामधून कळालं. आणि मित्र, हा माणूस काही वेगळाच आहे. याच्या जीवनामध्ये त्यांनी यामध्ये असं लेखलं आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तेव्हा त्यांनी अपयशाचा जिना चढला आहे हे त्यांनी यामध्ये मांडलं आहे. आणि कित्येक तरी संकट त्यांच्या वाटेमध्ये आले, पण ते संकट पार करताना त्यांनी कसं त्या सामना केला हे त्यांनी यामध्ये मांडलं आहे. आणि त्यांनी आपल्या शिक्षकांचं सुद्धा यामध्ये वर्णन केलं आहे की त्यांचे शिक्षक कसे होते. आणि यामध्ये मला एक गोष्ट आवडली नाही, ती म्हणजे बाई दोनदाच वर्गात यायच्या, ते म्हणजे सकाळी परिपाठ झाल्यानंतर आणि संध्याकाळी शाळा सुटायच्या वेळी. ही गोष्ट मला आवडली नाही. आणि शिक्षक एका जागेवर बसून गप्पा मारायचे, ते पण मुलांना न शिकवता, हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे त्यांनी आठवीमध्ये फार फार प्रयत्न केला आणि तेव्हा त्यांनी संपूर्ण पास असा त्यांचा निर्णय पक्का झाला. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या वडिलांची त्यांची घरची परिस्थिती अधिक खूपच गंभीर होती आणि त्यामध्ये त्यांचे वडील वारंवार घरातून गायब असायचे, ते पण पैसे घेऊन. तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये कशी संकट आले ते यामध्ये दिलं आहे. आणि त्यांना कित्येक साऱ्या नोकरी लागल्या, पण त्या सर्व नोकरी सोडून त्यांनी UPSच का निवडलं हे यामध्ये दिलं आहे. आणि त्यांनी आतापर्यंत 2003 मध्ये PSI, 2004 मध्ये रेल्वे सिटी, 2005 मध्ये जलसंपदा विभाग, 2007 मध्ये LIC विकास अधिकारी आणि 2008 मध्ये समाज कल्याण खात्यावरील नोकरी, अशा कित्येकतरी नोकऱ्या त्यांनी सोडल्या आहे आणि आपलं यश गाठलं आहे. यामध्ये एकूण 5 पाठ आहे. त्या पाठांचे नाव सुद्धा किती छान आहेत बघा बरं. पहिला पाठ आहे चेपलेलं शिक्षण चोपलेला मी, गंगेत घोडं नाव, संघर्षातून ध्येयाकडे, हाती आलेलं सोडून पुन्हा ध्येयाकडे, मी फक्त झुंगुमुंगू, पहाट उजडायची बाकी आहे. हे सर्व काही त्या पाठाचे नाव आहेत. आणि इतका मोठा माणूस झाला हा, आणि ते पण ग्रामीण भागातला, हे मला फार आवडलं. आणि यामध्ये त्यांनी असे काही वाक्य दिले आहेत जे आपल्याला रडवणारे असतील.
आतापर्यंत आता अभ्यास करायचा नाही तर अभ्यास जगायचा आहे असा त्यांनी निर्णय केला होता. आणि परीक्षा म्हणजे आणीबाणीचा काळ आहे हे त्यांनी यामध्ये मांडलं आहे. परीक्षा कित्येक तरी परीक्षा त्यांनी दिल्या असतील आणि त्यांच्या गावाचे म्हणायचे स्पर्धा परीक्षामध्ये माणूस जर गेला की तो वेडा होतो, पण त्यांनी साध्य करून दिलं की परीक्षा ही आपल्यासाठी चांगल्याची असते आणि ती आपण दिली पाहिजे. त्यामध्ये त्यांनी आपल्या जीवनाचं कसं वाळवंट होण्यापासून वाचवले हे त्यांनी या पुस्तकामध्ये दिलं आहे. आणि मित्रो, आपण हा पुस्तक वाचला पाहिजे, खूपच छान आहे हा पुस्तक. आणि यामध्ये काही त्यांनी आपले मतं मांडले आहेत. ते जेव्हा पास झालते तेव्हा ते वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यान द्यायला गेलते, तेव्हा त्यांच्यातला एक प्रसंग त्यांनी यामध्ये मांडला आहे की एक सर असतात, त्यांच्या डोक्यावर 3 महिन्यापासून परिणाम झालेला असतो आणि ते सारखं सारखं त्यांना फोन लावून बोलत जातात. त्यांना ताप आली तेव्हा सुद्धा ते त्यांच्याकडे जातात आणि ते जेव्हा त्यांना ही गोष्ट कळते तेव्हा खूप राग येतो. म्हणजे असे काही प्रसंग आपल्या जीवनामध्ये येत असतात हे यामध्ये दिलं आहे. आणि हे गावाकडचे खडूस लोक किती मोठे झाले तरी, अधिकारी झाले तरी सुधारत नाही असा आरोप त्यांच्यावर लावला होता. कारण व्याख्यान देत असताना ते गावठी भाषा बोलायचे, पण त्यांना म्हणजे आपल्यासारखे जे काही लहान मुलं आहेत त्यांना कळायला पाहिजे, आपल्यासारखेच ते यशस्वी झाले पाहिजेत असं त्यांचं यामध्ये मत होतं. आणि मला ना यामध्ये एक गोष्ट फारच विचित्र वाटली, ती म्हणजे त्यांनी सर्व काही सांगितलं, मला हे हे जमलं, असं असं झालं, मला हे विषय कळला नाही नीट, मी परीक्षेमध्ये पास होतो, असं तसं, पण शेवटी जेव्हा निकाल लागला तेव्हा नापास. या सर्व काही गोष्टी वाचत असताना कधी हसू, कधी रडू, कधी एक नवीन विश्वास, कधी कधी आत्मविश्वास, अशा वेगवेगळ्या.